आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. Ulhasnagar कॅम्प नंबर 2, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगर कॅम्प नंबर 5 परिसरातील तडीपार गुन्हेगार करण आणि अर्जुन यांच्या विरोधात यूट्यूबवर बातमी प्रसारित केली म्हणून त्यांचा राग मनात धरून पत्रकार संदीप सिंग आणि त्याच्या भावावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री घडली. या हल्ल्यात संदीप सिंग आणि त्याचा भाऊ जखमी झाला आहे. Daily Page या यूट्यूब चॅनलवर मागील काही महिन्यांपूर्वी शिवकॉलनी येथील गुन्हेगार करण आणि अर्जुन विटेकर याच्या विरोधात बातमी प्रसारित करण्यात आली होती. त्याचा राग करण आणि अर्जुनच्या मनात होता. शुक्रवारी रात्री संदीप सिंग आणि त्याच्या भावावर तलवारीने जीवघेणा हल्ला झालाय. यात संदीपच्या भावाच्या हाताला तलवार लागल्याने जखमी झालाय, तर संदीप सिंग याला धारदार शस्त्राने हल्ला करत जखमी केले. या घटनेनंतर आरोपी फरार झाले असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आता या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात चौघांविरोधात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहे. यातील 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून मुख्य आरोपी करण आणि अर्जुन दोघेही फरार झाले आहेत. दरम्यान तडीपार गुंडाकडून पत्रकारावर हल्ला झाल्याने सर्वत्र याचा निषेध व्यक्त केला जातोय. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.